नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत चाळीस साईजची कटोरी कशी वाढवायची. तर इथे बघा, ही छोटी कटोरी घेतलेली आहे मी चाळीस साईजची, तेच आज आपण वाढवणार आहोत. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर ही छोटी कटोरी आहे ना, ती जशी आहे तशी आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मार्किंग करून घेतली, त्याच्यानंतर असा मध्य काढून घ्यायचा आणि आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर हुकायच्या साईडला दीड इंच आणि पाठीमागचा आपण मुंडा जोडतो त्या साईडला पण आपल्याला दीड इंच, अशा प्रकारे दोन्ही साईडला दीड दीड इंच वाढवून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा, गळ्याच्या साईडला आपल्याला पाव इंच वाढवून घ्यायचं आहे हुकायची पट्टी लावण्यासाठी आणि इकडं पाठीमागच्या साईडला पण अर्धा इंच वरती घ्यायचं आपल्याला मुंड्याचा पाट जोडण्यासाठी. तर इथे बघा, अशा प्रकारे अर्धा इंच वाढवून घेतलं. त्याच्यानंतर जो मधला पॉईंट आपण काढलेला आहे तिथून पण खाली दीड इंच मार्किंग करून घ्यायचं आणि हे तिन्ही पॉईंट आहेत तिथे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहेत. आणि गळ्याच्या साईडला पण आपण जे पाव इंच वाढवलेलं आहे तिथं पण अशाच प्रकारे आपल्याला हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आणि कटोरीचा परफेक्ट असा शेप इथं देऊन घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर डॉट डॉट मार्किंग करायचं आणि मग नंतर परफेक्ट असा शेप द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला मधला टक्स जो द्यायचा आहे तो तीन इंचाचा द्यायचा आहे. तर तीन इंचा मार्किंग करून घ्यायचं, सरळ लाईन आखून घ्यायची आणि दोन्ही साईडला दीड दीड इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. चाळीस साईजसाठी आपला जो मेन टक्स असणार आहे तो आहे तीन इंचाचा. तर इथे बघा, हे दोन्ही पॉईंट आहेत ते आपल्याला असं रेषाकून जोडून घ्यायचे. तर बघू शकता, ही आपली कटोरी इथं वाढून झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. तर इथे बघा, कटोरी कटिंग करून झालेली आहे. आता आपली चाळीस साईजसाठी कटोरी असते ती असते सहा इंचाची. ओके, तर दोन आपल्याला दोन्ही साईडला तीन तीन इंच शिल्लक राहिलं पाहिजे, कारण पुढच्या साईडला अर्धा इंच आपल्याला हुकायची पट्टी जोडण्यासाठी जातं आणि पाठीमागच्या साईडला अर्धा इंच आपल्याला मुंडा जोडण्यासाठी जातं. ते परफेक्ट आपली सहा इंचाची कटोरी तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.